तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. इकडं आज बनवणार आहे प्रज्ञा चपात्या. तर बघू शकता प्रज्ञा बनवते चपात्या आणि प्रज्ञाची मम्मी पण तुम्हाला दाखवतो, ती जाणार आहे सामान आणायला. तिला विचारू आपण ती काय भाजी बनवणार आहे. प्रज्ञाने एक चपाती बनवलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. प्रज्ञा हाय कर जरा एकदा, इकडे बघ. अय बघ, सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा.
हाय.
हे बघा इकडं, आणि हे बघा दुसरी टाकते प्रज्ञा चपाती. हे बघा, कारण की मस्त प्रज्ञा आता शिकत आहे सगळा स्वयंपाक आपला बनवायचा. यास, तर इकडं आहे,
मम्मी गेली.
तर तिने आता पलटी केली ती चपाती. बघू आपण प्रज्ञा बनवत आहे आज. खूप दिवसांनी आज प्रज्ञाला तिच्या मम्मीनं सांगितलं स्वयंपाक बनवायला. तर बघू शकताय प्रज्ञा बनवते चपात्या. नक्कीच सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तर चला बघू आता प्रज्ञा, बघू अर्चनाने काय भाजी आणली, मी तुम्हाला नक्कीच दाखवतो. आणि मग प्रज्ञा भाजी बनवते का नाही आपण तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करू.
मेथीची भाजी.
अरे बाबा, मेथीची भाजी भेटली.
हा,
तर बघू शकता अर्चना आली मेथीची भाजी घेऊन. <coughs> तर दाखवतो तुम्हाला आता मेथीची भाजी.
मेथीच आणली, बटाटे आणले.
अजून
गुडीला बटाटे खात नाही गुडी मेथी.
मेथी, बटाटे, अजून
त्याच्यात थोडे वाटाणे टाकायचे.
वाटाणे बी आणलेत.
हा, हे तेल देऊ काय?
तर बघू शकता इकडं अर्चनानं मेथी, बटाटे, वाटाणे आणलेले आहेत. इकडं प्रज्ञाच्या चपात्या चालू आहेत, अजून झाल्या नाही वाटतं. प्रज्ञा झाल्या का नाही रे?
नाही.
आणि सगळ्यांनी कमेंट करून सांगा प्रज्ञाच्या चपात्या कशा झाल्यात. आणि प्रज्ञा आता बनवणार आहे मेथीची भाजी. तर मी तुम्हाला दाखवतो प्रज्ञा खरंच मेथीची भाजी बनवणार आहे का. तर इकडं अर्चना करते मेथीची भाजी.
भाकर पण टाकू. घेते पटकन मेथी खुडून आणि प्रज्ञाकडे देते बनवायला.
प्रज्ञा बनवते ती का पण प्रज्ञाला मेथी?
हा,
हां, तर बघू इकडे अर्चना अशी मेथी खुडत आहे.
बनवली होती तिने एकदा.
आणि आता बघू प्रज्ञा मेथीची भाजी बनवताना मी नक्की तुम्हाला दाखवणार आहे. प्रज्ञा इकडे बनवत आहे चपात्या. <clears throat> झाल्या का नाही प्रज्ञा?
नाही.
किती टाइम लागन?
झाल्या.
झाल्या झाल्या, आता दोनच राहिल्यात वाटतंय.
नाही तर अजून दोन आहेत.
तर चला दाखवतो तुम्हाला प्रज्ञा मेथीची भाजी बनवताना. प्रज्ञा बनवत आहे भाकरी. बघू आपण प्रज्ञाला येते का भाकर बनवता. आता ती खूप लहान आहे पण कोशिश करते भाकरी बनवायच्या. आपण बघू तिला खरंच येतात का बरं. चालू तिचं ते बघा, बरीच मोठी भाकर केली तिनं.
टाक,
टाक टाक लवकर टाक पटकन
चालू आहे, चालू, टाक दमानी टाक.
टाक दम्मा. आणि प्रज्ञाने भाकर बनवली, प्रज्ञाने भाकर बनवली.
हा, कर गॅस पास. थांब जरा, थांब, तिला गरम होऊ दे, थांब, पाणी नको लावा आताच.
काय
तर बघू शकताय प्रज्ञाने खरंच भाकर बनवली खूप छान.
आता याच्यात पीठ नको ना घेऊ अजून.
आता ते त्याचीच करेल छोटस.
नाही बघा आता ही भाकर बघू प्रज्ञाची.
लाव त्याला पाणी,
गरम नाही लागत.
कमी कर गॅस, लागतोय गरम.
कोशिश करने वालों की हार नहीं होती है, है ना रे?
लाव.
चौकून लाव पीठ पाणी.
तर पहिल्यांदाच प्रज्ञाने बनवली बरं भाकर, तिला माहिती नाही तरी पण तिनं कोशिश केली आणि ती सक्सेस झाली पहिल्यांदाच.
फक्त याला लावू नको, तव्याला हात लावू नको. मग लावते पाणी सगळीकडे फिरव.
तर प्रज्ञाने भाकर कशी बनवली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता बघू प्रज्ञा मग मेथीची भाजी कशी बनवते आपली. बनवत आहे प्रज्ञा मेथीची भाजी. थांब. आणि इकडं अशी मेथी तिनं धुवून घेतली आहे, बघू शकता हे बघा. आणि आता प्रज्ञा बनवत आहे मेथीची भाजी. सगळं शेंगदाणे वगैरे कुठं तिनं घेतला, मम्मीने तिच्या कुठून दिला, तिला येत नाही.
मग उडण.
नाही उडत. टाक सगळं, टाक ना प्लेट कढाईमध्ये, कढाईमध्ये कर प्लेट आणि कर सगळं. अगं येडी रंबा, हा कस टाक सगळं.
तर प्रज्ञा आता घेते ते मसाला फ्राय करून. काय काय प्रज्ञा ते सांग तरी त्याचं नाव गाव.
हे मसाला फ्राय
हा मसाला फ्राय काय काय फ्राय करते ते?
शेंगदाणे, मिरच्या, लसूण असं सांग ना.
शेंगदाणे, लसूण, मिरच्या,
हा हा.
बस बस.
अजून काय मा काय पाहिजे
तर त्याच्यामध्ये प्रज्ञाने शेंगदाणे, मिरची, लसूण हे असं सगळं पीठ टाकून घेतलेलं आहे. इकडं आता आहे मुगाची डाळ, इकडं तिने भिजू घातली आहे, बघू शकताय. आता ती पण टाकायची आहे तिला. तर बघू प्रज्ञाची मेथीची भाजी प्रज्ञा कशी बनवत आहे. इकडं प्रज्ञाची मम्मी आहे. होय,
कचरा भरायले, कचरा भरायले.
झालं का फ्राय प्रज्ञा?
झालं आता मेथी टाक.
हा टाक भाजी.
झालं का फ्राय?
हा.
अरे प्रज्ञा मस्त बनवायला लागली इकडे जीवन. आता हळूहळू शिकायला लागली प्रज्ञा सगळं. काय रे
काय
प्रज्ञा मस्त शिकायला लागली आता स्वयंपाक.
मग आता यायला पाहिजे ना हळूहळू सगळं.
हा
मग थोडं थोडं आलं तर तिला बी बरं पडल. <coughs> कर आता मिक्स सगळं, खाली पडू देऊ नको दमाने. हा कर दमाने, एक जीव कर सगळा त्याचा. सगळी टाक डाळ.
मी आता मुगाची डाळ टाकते.
हा. तर प्रज्ञा आता टाकते मुगाची डाळ. तिची मम्मी बसली तिच्या पाठीमागे तिला सांगायला सगळ्या गोष्टी.
मला तिला सांगितलं नाही कसं कळण, सांगावं लागतंय ना.
हा
हा कर आता सगळं मिक्स वापस. मीठ अगोदरच टाकलं होतं मी शेंगदाण्याचं कूट कुटताना, त्यामुळे तिने मिठाचं काय सांगितलं नाही.
ती बनवायली याच्यातच खूप महत्त्व मोठं आहे. मी तुम्हाला दाखवायचे प्रयत्न केले प्रज्ञाने मेथीची भाजी बनवलेली. तर आता बघू आपण प्रज्ञाची मेथीची भाजी झाल्यावर, है ना.
झाल्यावर. हा झाल्यावर बघा थोडं.
भाजी किती कमी झाली रे. तर बघू शकता खूप कमी भाजी झाली. आता बघू भाजी झाल्यावर. आता भाजीमध्ये थोडं भाजीनं पाणी वगैरे सोडलं वाटतंय. तर आता आपण बघू पूर्ण तिची भाजी तयार झाल्यावर नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. प्रज्ञाने भाकरी वगैरे तिकडे बनवलेल्या आहेत, ते दिसत असतील तुम्हाला. चपात्या वगैरे तिच्या झाल्यात. तर बघू आता भाजी झाल्यावर. प्रज्ञा मेथी,
बघते आता झाली का. युट्यूब फॅमिली चला आपण बघू आपली मेथी झाली का. झाली. गॅस बंद.
तर बघू शकताय प्रज्ञाने मेथी बनवली. कशी मेथी बनवली प्रज्ञाने नक्कीच कमेंट करून सांगा.
हे बघा.
तू बोल ना का मी सांगू? तर बघा प्रज्ञाने मेथी
आणि इथं
याच्यावर
बनवली खूप छान. आणि इकडं बटाटा फ्राय आणि वाटाणा फ्राय पण तिनं बनवलाय.
बटाटा फ्राय कसा.
तुम्ही नक्कीच बनवून बघा. अर्चना चेक करून बघते तिचा बटाटा फ्राय कसा झालाय. तर
इथं बनवले बटाटा फ्राय.
चला रे,
छान झालाय.
दाखव तुझा बटाटा फ्राय कुठे आहे?
हे.
तर हे बघा इकडे असं प्रज्ञाने मस्त, वाव, खूप छान प्रज्ञाने बटाटा फ्राय बनवलेला आहे.
नुसतं खाऊ नको ना उड्या.
तर प्रज्ञाचा आजचा व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा.
थोडी भूक लागली थोडी झालंय.
इकडं अर्चना चेक करून बघती कसं झालं रे, खरंच ना.
छान झालंय.
तर या युट्यूब फॅमिली जेवण करायला प्रज्ञाने आज जेवण बनवलं आणि खरंच खूप छान असं तिनं भाजी बनवलेली आहे. बटाटा फ्राय आहे, मेथीची भाजी आहे, खरंच खूप छान बनवली. आता कशी झाली भाजी?
एकदम मस्त.
आम्हाला वाटलं नव्हतं तिला स्वयंपाक येईल, पण खरोखर तिला खूप छान बनवला आहे. तिकडे बटाटा फ्राय ती खाते, कारण तिला मेथीची भाजी जास्त आवडत नाही. तुमचे जेवण झाले कमेंट करून सांगा. या जेवण करायला.